मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I ॲडमिशनच्या स्पॉट ॲडमिशनचा राऊंड आहे. आता त्याची तारीख वगैरे सगळी दिलेली आहेत. आता उद्या तुम्हाला वेगवेगळे मेरिट नंबर दिसणार आहेत. जसे की या ठिकाणी मी मगाशीच लाईव्ह केला होता, तर त्यामध्ये इन्स्टिट्यूट लेवल मेरिट नंबर हे तुम्हाला वेगवेगळे दिसणार आहेत आणि कधी हजर राहायचं आहे त्याचीसुद्धा डिटेल देणार आहेत. मग तुम्हाला नेमकं कोणत्या कॉलेजला जायचं आहे याचा अंदाज कसा घ्यायचा हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण मेरिट नंबर वेगवेगळे जरी आले तरी आपल्याला अंदाज घेता येतो की आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये I T I कॉलेजमध्ये ॲडमिशन शंभर टक्के मिळणार. हे डिटेलमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता मित्रांनो, या ठिकाणी I T I ॲडमिशनची जो केंद्रीय समुपदेशन फेरी म्हणजे त्याला काउन्सिलिंग राऊंड म्हणतात किंवा स्पॉट ॲडमिशन असंही म्हटलं जातं. तर त्या ठिकाणी ऑनलाईन हजेरी लावणे याचं काम तुम्ही आजपर्यंत केलेलं आहे. बावीस आणि दोन दिवस तेवीस असे दोन दिवस दिलेले होते, त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला आता त्यामध्ये तुम्ही मार्क अटेंडन्स करताना एक किंवा एकपेक्षा जास्त अटेंडन्स केलेले असणार. आता ऑनलाईन केले आहेत, काही जणांनी तिथे जाऊन केलेले आहेत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही प्रत्येक I T आयमध्ये मार्क अटेंडन्स केलेला आहे. त्यानुसार तुम्हाला पंचवीस तारीखला आता नेमकं कोणत्या I T I कॉलेजमध्ये जायचं आहे हे आपल्याला कसं समजणार आहे, तर पंचवीस तारीखला आठ वाजता किंवा नऊ वाजेपर्यंत बोलवलं जातं. तर यामध्ये जेवढे काही आपण ॲड ॲड केलेले I T I आहेत तर सगळ्याकडे आपण काय हजर राहू शकत नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला वेकंट सीट रिपोर्ट बघणं गरजेचं आहे. त्याचा एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. वेकंट आता प्रत्येक जेवढे तुम्ही ॲड केलेले I T I आहेत, जेवढे स्पॉट ॲडमिशनसाठी किती जागा शिल्लक आहेत त्याचा वेकंट सीट रिपोर्ट कसा बघायचा याचा व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती किती जागा कोणकोणत्या ठिकाणी शिल्लक आहेत. आता इथे मुंबई अकरा सातशे शेहेचाळीस आहेत, मुलुंडमध्ये सुद्धा दोनशे अडुसष्ट आहेत, ठाणेमध्ये सुद्धा एकशे बावन्न काहीतरी आहेत. तर हे तुम्हाला वेकंट सीट रिपोर्ट त्या अंबरनाथमध्ये सुद्धा तीनशे साडेतीनशे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी बघायचं आहे आणि चोवीस आठला तुम्हाला लॉग इन करून बघितल्यानंतर, आता लॉग इन करताना तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे त्याच्यामध्ये वेकन्सी रिपोर्ट इथे आलेला आहे बघा, त्यामध्ये सुद्धा क्लिक करून बघू शकता. त्याचबरोबर चोवीस आठला institute wise merit list counselling हे येणार आहेत, म्हणजे प्रत्येक I T आयनुसार तुमची मेरिट वेगवेगळी असणार आहे ती अशा प्रकारे. तर इथे तुम्ही जेवढे काय ॲड केलेले I T I आहेत त्यांचं वेगवेगळं मेरिट तुम्हाला दिसणार आहे. आता हे मी मगाशी सांगितलेलंच आहेत आणि त्याच्यासमोर तुमचं किती वाजता आणि किती तारीखला हजर राहायचे त्याचीसुद्धा डिटेल दिलेली असणार.
तर आता जिथे कमी मेरिट आहे आपलं, म्हणजे इथे मार्क्स आपल्याला अपवर आहे, त्यामुळे आपला या ठिकाणी निभाव लागू शकतो. म्हणजे जो अंक कमी असणार आहे त्या ठिकाणी शंभर टक्के जा, परंतु व्हेकन्सी रिपोर्ट बघितल्याशिवाय जाऊ नका, तिथे जागा शिल्लक असणं गरजेचं आहे. आणि मुंबई मुलुंड या ठिकाणी भरपूर जागा आहेत, साधारण अद्यापही एक हजारच्या वरती जागा तुम्हाला इथे मिळणार आहेत, त्यामुळे या दोन्ही I T आयमध्ये यायला हरकत नाही. दोन्ही I T I एकाच प्रिमायसिसमध्ये आहेत, त्यामुळे मुंबई अकरा आणि मुलुंडमध्ये तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या. पंचवीस तारीखला सकाळी दहा वाजेपर्यंत तरी हजर राहणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी ज्यांचं मेरिट पाचशेच्या वरती जातं त्यांना एक वाजता बोलवलं जातं आणि ज्यांचं मेरिट पाचशेच्या आत असतं त्यांना आता या चार संस्थांमध्ये आपण हजर राहू शकत नाही. मग जिथे जागा जास्त आहेत, आता इथे हजार जागा शा आहेत जवळजवळ, मुंबई अकरा आणि मुलुंड या एकाच प्रिमायसिसमध्ये हजार जागा असल्यामुळे तुम्हाला इथे शंभर टक्के ॲडमिशन मिळणार. तर जाऊ या ठिकाणी I T आयच्या या डिटेल्सकडे. आता यामध्ये कशा प्रकारे मेरिट येणार आहे, कशा प्रकारे ते डाउनलोड करायचे हा मेरिट नंबर, हे आपण उद्याच बघणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thanks for watching and सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला आणि मित्रांनासुद्धा पाठवा, म्हणजे त्यांनाही लक्षात येईल. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.